मागच्या आठवड्यात मी बोललो होतो की 10 तारखेला महाविकास आघाडीची बैठक होणार होती, परंतु प्रत्येकाचे दौरे असल्यामुळे ती बैठक थोडी पुढे गेलेली आहे. कदाचित येणाऱ्या आठवड्यामध्ये ती बैठक होईल. मी पहिले अजून सांगतो की सीट वाटप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उमेदवारीबद्दल वाच्यता करणं संयुक्तिक राहणार. एकदा सीट वाटप झाली की मग उमेदवारी संदर्भातल्या चर्चा निश्चितपणे पुढे येतील. आज मी एखादी गोष्ट बोलून कारण नसताना त्याच्यावर प्रतिक्रिया अप्रतिक्रिया देणं संयुक्तिक नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की सीट वाटप होऊ दे आणि त्यानंतर स्पष्टता निश्चितपणे यामध्ये होईल. नाही, मी तथ्य आहे किंवा नाही हे दोन्ही सांगणार नाही. आज त्याच्यावर बोलणं संयुक्तिक राहणार नाही. एकदा सीट वाटप होऊ दे आणि मग या गोष्टी पुढं तुमच्या देखील सगळ्यांना येतीलच समोर, आम्हाला सांगावंच लागेल तुम्हाला जे काय असेल ते. त्यामुळे आज त्याच्यावर बोलून त्याला फाटे फोडण्यापेक्षा जे आम्हाला करायचं आहे ते योग्य पद्धतीनं व्यवस्थितरित्या होईल असा आमचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणून असणार. नाही, शेवटी मी मागच्या वेळी देखील बोललो होतो की आता यावेळी महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवारावर काँग्रेस पक्ष कोल्हापूर जिल्ह्यातला ताकदीनं उभा राहणार. हातकणंगल्यामध्ये जी भूमिका वरती महाविकास आघाडी म्हणून घेतली जाईल त्याच्याबरोबर आम्ही राहू, कारण की शेवटी ही निवडणूक आम्हाला जनतेसाठी महत्त्वाची आहे. आज राजकीय समीकरणं जिल्ह्यातली महत्त्वाची नाही आहेत, परंतु ही लढाई मी म्हटलं तसं जनता विरुद्ध भाजप अशी ही लढाई निवडणूक असणार आहे 2024ची आणि जनतेचा आक्रोश हा भाजपच्या विरोधात आहे आणि तो महाविकास आघाडीच्या बाजूने वळवण्याचा आमचा प्रयत्न असणार.